प्रेक्षको नमस्कार, आपण पाहताय आपला आवाज लाईव्ह. खरं तर अंतरवाली सराटीतून मराठा योद्धा जरांगे पाटील हे मुंबईकडे रवाना झालेले आहे. एक मराठा लाख मराठा ज्या घोषणा दिल्या जात होता, आता ह्याच घोषणा एक मराठा कोटी मराठा अशा होतील, कारण आज लाखो मराठा त्यांच्या या मोर्चात सहभागी झालेले आहेत. मुंबईमध्ये हा मोर्चा जाऊन धडकणार आहे. आपल्या समवेत ज्या मराठा बांधवाने मंत्री हसन मुश्रीफ यांची गाडी फोडली तो मराठा योद्धा आपल्यासोबत आहे. दादा, अंतिम टप्प्यातला राजकारण आता ही तुमचा आरक्षणाचा मुद्दा येऊन ठेपलेला आहे. अभी नाही तो कभी नाही अशा भावना आहेत, काय भावना व्यक्त करशील?
आता या ठिकाणी बघा, हा लढा चाळीस पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी चाललेला आहे. यासाठी अनेक क्रांतिकारकांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे, अनेक मराठी बांधवांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचे अनेक उपोषण झाले, त्यांची तब्येत पण या ठिकाणी खालावलेली आहे, तरी देखील ते लढत आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये, निस्वार्थी नेतृत्वामध्ये त्यांनी स्वतःची जमीन विकल्या मराठा समाजाच्या या लढ्यासाठी. आणि आता ते परत मुंबईकडे या ठिकाणी सर्व मावळ्यांना सोबत घेऊन ते चाललेले आहे. तर या ठिकाणी सरकारला आमचं एकच या ठिकाणी म्हणणं आहे, तुम्ही सांगितलं की म्हणून पहिले आम्ही मंत्र्याची गाडी फोडली, त्याचं कारण हेच होतं की मनोज जरांगे पाटलांनी उपोषण करताना त्यांची तब्येत खालवत चाललेली होती आणि ते आम्हाला देखवलं नाही, म्हणून ते शांततेच्या गांधी मार्गाने होते. आम्हाला वाटलं कुठेतरी आक्रमक होऊन हे यांना लोकशाहीची भाषा कळत नाही, ठोकशाहीची तरी भाषा कळेल, आणि म्हणून आम्ही ठोकशाहीची भाषा त्यांना त्या ठिकाणी वापरली होती. आता मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला आव्हान केलेलं आहे की शांततेच्या मार्गाने आपल्याला मोर्चा करायचा आहे, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने चाललेलो आहे. मग आम्हाला सरकारने एकच इशारा द्यायचा आहे. आताच या ठिकाणी आमचे हे जैन समाजाचे बंधू आहेत, त्यांनी या ठिकाणी आताच या ठिकाणी दुसऱ्या चॅनलवरती बाईट दिली, त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाला त्यांची जी भावना व्यक्त केली, खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, आम्ही त्यांचे सुद्धा आभार मानतो. ते एक जैन समाजाचे असून सुद्धा मराठा समाजाच्या पाठीशी आहे, म्हणजे मराठा हा शब्दच या ठिकाणी सर्वांना वापरला गेलेला आहे, म्हणून मराठा या ठिकाणी मराठा सर्वांचा आहे आणि सर्व मराठ्यांचे आहे हे याच्यातून सिद्ध होतं. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही चाललेलो, आमचं या मंत्र्यतंत्राला सर्वांना एकच आव्हान आहे. आणि जे इथले अजित पवार आहे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आम्ही बघून घेऊ तिकडे आल्याच्या नंतर मुंबईला कशी आता, आम्ही त्यांना आम्ही त्यांना सांगे आम्ही त्यांना दाखवून दिलेलं आहे, आम्ही त्यांच्या गाव बंद केलेलं आहे. हे तर आम्हाला घाबरून या ठिकाणी गावात येत नव्हते आणि हे आता सांगू लागलेले आहे की तुम्ही मुंबईत कशी येता. मुंबईला मराठ्याला कोणी अडू शकत नाही, कोणी ला माल लायका माल बायका लाल पैदा नाही झाला की तो आम्हाला अडू शकतो. आम्ही जर तुमच्या येऊन मंत्रालयात गाड्या पडू शकतो, तर आम्ही जर मनोज जरांगे पाटलाच्या केसाला धक्का लागला आणि जर मराठा बांधवाला कोणाला जर एखाद्याला जर त्रास झाला तर आम्ही या ठिकाणी आमच्याकडे कुठलं हत्यार नाही, कुठलं काहीच नाही, आमचे हे हाताबळकट आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे भगवा झेंडा आहे आणि त्या भगव्या झेंड्याला एक निबर दांड आहे जो या ठिकाणी आमच्या आडवा येईल आणि ज्याला लोकशाहीची भाषा कळणार
एक मराठा, एक मराठा,
मग मात्र त्याला त्या दांड्यानं या ठिकाणी ठोकशाहीची भाषा वापरल्या जाईल. परंतु आम्ही आधी कायदा हातात घेणार नाही, मराठा कधीच कायदा हातात घेत नाही. परंतु मनोज जरांगे पाटलाचे तब्येत या ठिकाणी उपोषण करण्याची राहिली नाही, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. म्हणून आम्हाला नुसतं आरक्षणच नाही पाहिजे, तर आम्हाला मनोज जरांगे पाटील सुद्धा पाहिजे आणि ते असताना आम्हाला आरक्षण पाहिजे. ते त्यांनी सांगितलेले मनोज जरांगे पाटलाने, एक तर या ठिकाणी आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर मनोज जरांगे पाटलांची अंत्ययात्रा निघेल. ते असे बोललेले, आम्हाला त्यांची अंत्ययात्रा नाही पाहिजे, आम्हाला विजय यात्रा पण पाहिजे. आणि त्या विजय यात्राचा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील पण आम्हाला त्यांच्या त्या यात्रेमध्ये पाहिजे. आणि म्हणून आम्ही जीवाला जीव दे जय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. आता तुम्ही या ठिकाणी आताच्या पत्रकारांनी भाऊंना प्रश्न विचारला की तुम्ही मुंबईला जाणार, तुमची अडचण तयार होणार. भावा, आम्ही त्या तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या गाड्यामध्ये सर्व अन्न धान्य सर्व तयार आहे. आम्ही सहा महिने सुद्धा या ठिकाणी सहा महिने सुद्धा मुंबईमध्ये राहू शकतो. त्याच्यानंतर आमच्या ज्या पत्न्या आहे, म्हणजे आमची पत्नी सुद्धा बारा दिवस आमच्यासोबत उपोषणाला होती, प्रत्येक लढ्यामध्ये होती, त्या सुद्धा लढाऊ आहे, त्या सुद्धा झाशीच्या राणीच्या लेखी आहे, त्या सुद्धा जिजाऊच्या लेखी आहे, त्या सावित्रीच्या लेखी आहे, अहिल्याबाईच्या लेखी आहे. जर मराठ्यांच्या तिथं केसाला धक्का लागला तर त्या भवानीचं रूप घेऊन, त्या क्रांतिकारक स्त्रियांचं रूप घेऊन रस्त्यावर उतरतील. हे आमदार, खासदार, या मंत्र्यांच्या भाडव्यांच्या घरामध्ये घुसून यांना यांच्या कमरेला पदर खोसून पायातली चप्पल काढून यांना त्या जोडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
शांततेच्या शांततेच्या मार्गाने आजपर्यंत जगाने नोंद घ्यावी असे आजपर्यंत मराठा समाजाचे अनेक आंदोलन आपण पाहिलेले आहे. आता हे अंतिम टप्प्यातलं आंदोलन आहे. आपल्यासोबत काही जैन बांधव आहेत. खरं तर जैन आहे, मराठा आहे हेच म्हणून चालणार नाही. ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघाले, आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल की असंख्य मुस्लिम बांधवांनी देखील जरांगे पाटील यांचं स्वागत केलेलं आहे. खरंच मराठा समाजाच्या काय मागण्या आहेत, त्या किती पोटतिडकीने मांडल्या जात आहेत, मागण्या आहेत म्हणूनच आज एक मराठा लाख मराठाच्या पलीकडे जाऊन एक मराठा कोटी मराठा हा रस्त्यावर दिसतोय. खरंच या मराठा बांधवांना आरक्षणाची गरज आहे. जैन म्हणून जे या ठिकाणी उपस्थित तुमच्या दादा काय भावना काय व्यक्त करा?
मी जैन समाजाचा जरी असलो तरी आज मी ह्या मोर्चेमध्ये सर्व मराठी बांधवांना समर्थन देण्यासाठी एवढ्यासाठी आलेलो आहे, कारण मनोज जरांगे पाटील साहेबांसारखं नेतृत्व हे असामान्य नेतृत्व कित्येक वर्षातून एकदाच निर्माण होतं आणि ते निस्वार्थी नेतृत्व आहे आणि त्यांनी जो लढा उभा केलेला आहे आणि हे माझे सगळे बांधव मराठी बंधू भगिनी जे सगळे मोर्चामध्ये सामील होऊन त्यांच्या पाठीशी एक वज्रमूठ म्हणून तयार झालेले आहे, ह्या सर्वांचा आपण जर विचार केला तर कुठलीही जात पात ह्याच्यामध्ये न आणता, कुठलाही धर्म द्वेष वर्ण भेदभाव न आणता सर्वांनी आज खरोखर मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, ती त्यांची गरज ही आपण पुरवण्यासाठी एकत्र सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आजच्या बनलेली काळाची गरज आहे. त्याच्यामुळे मी स्वतः जैन असून सुद्धा कुठल्याही याच्यामध्ये धर्म जात पात न आणता मी माझ्या वैयक्तिक माझ्या पद्धतीनं, माझ्या समाजाच्या पद्धतीनं मी ह्या पूर्ण बांधवांना पाठिंबा देत आहे आणि ही यांची वज्रमूठ अशीच एकत्र राहणार आहे आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय पाठिंबा फिरणार नाही आणि ही इतिहासात नोंद घेणारी आहे. आणि सर्वात शेवटी मला एक सांगायचं आहे, हा मराठा आज जो तुम्ही समाजांनी किंवा नेत्यांनी रस्त्यावरती उतरवलाय, अरे ह्या मराठ्याचा इतिहास बघा, हा मराठा अटके पार झेंडा फडकवणार आमचा मराठा अटके पार झेंडा फडकवणारा आमचा हा मराठा आहे आणि त्याचं नेतृत्व आमचं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. आज तीच परिस्थिती आहे की आजचा ह्याच मराठ्यांचं नेतृत्व एक असामान्य असा असणारा व्यक्ती मनोज जरांगे पाटील साहेब करतायत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीर आणि त्यांना या लढ्यामध्ये सर्व शुभेच्छा आहेत आणि ते आरक्षण मिळवण्याशिवाय थांबणार नाहीत आणि एक हजार एक टक्का त्यांना आरक्षण मिळणारच आहे.
दादा आजपर्यंत दादा आजपर्यंत अनेक नेत्यांनी फक्त मराठा समाजाचा वापर केलेला आहे, पण आज कुठेतरी असं नेतृत्व मिळालंय जे मराठा बांधवांसाठी लढतंय, आपल्या परिवारावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या घरावरती तुळशी पत्र ठेवून आज मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काय भावना व्यक्त कराल?
जरांगे पाटलांनी जे काय आज हे जे सर्व चालवलेलं आहे याच्या मागे मराठा समाजच नाही तर सर्व समाज एकत्र येऊन जो करतोय, फक्त त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचा निस्वार्थी भूमिका असल्या कारणामुळे आज हा सर्व समाज आपला एकत्र चाललेला आहे. आणि ह्या राजकारणी व्यक्तींना हेच दाखवायचं, आजपर्यंत मराठा समाजाचे तुम्ही फक्त इलेक्शन हाणामाऱ्या ह्याच्याकरता वापर केला, पण इथून पुढं आमचा हा समाज फक्त शैक्षणिक आणि सगळ्या गोष्टीने आम्ही हे करण्यासाठीच आज हा वापर करावा, ही आमची भावना आहे. आम्हाला आमचं आरक्षण द्यावं, हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
काय भावना व्यक्त कराल की मराठा समाज मुंबईकडे निघालेला आहे?
भावना आता आता हे बघितले यांनी सगळे भावना व्यक्त केल्या, पण काही कोत्या मनाची माणसं एवढ्या मराठी मोर्चाला पानिपतच्या इतिहासाचा दाखला देतात. आणि आम्ही काय एवढं मूर्ख वाटलो काय? चारशे वर्षाचा इतिहास चिंतन मंथन करूनच आम्ही निघालो आता पानिपतला. आणि मुंबईचं पानिपत अहो पाठिंबा द्यायचं सोडून ही माणसं वेगवेगळ्या विषयाला हात घालून कसं यातनं वेगळं काय निघतंय काय बघतायत. पण आम्ही तुम्हाला सांगितलं तसं आम्ही या चारशे वर्षाचा अभ्यास करून चिंतन करून पानिपतचं मुंबईचं पानिपत करून मराठ्यासने आरक्षण घेऊनच विजयी पताका घेऊनच परत महाराष्ट्रात येणार. त्यामुळे एक मराठा.
मराठा आरक्षणाचा मुद्दा अंतिम टप्प्यात आहे, शेवटचं म्हणता येईल असं आंदोलन, कारण सगळाच मराठा आज रस्त्यावर पाहायला मिळतो, युवक बऱ्याच मोठ्या संख्येने ठिकाणी उपस्थित आहे. दादा, काय भावना व्यक्त करशील?
मी सर्वप्रथम मनोज जरांगे पाटलांचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्वागत करतो. मला एकच सांगायचंय, जर एखाद्या आरोपीला अटक करायची असेल तर त्याच्यावरती एक जरी पुरावा भेटला तर तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करता. आज आमच्या मराठा समाजाचे एवढे जर पुरावे भेटतात, मग तुम्ही आम्हाला मराठा आरक्षणापासून वंचित का ठेवता? सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक जाती धर्मामध्ये आरक्षण दिलेलं आहे, मग मराठा समाजावरती अन्याय का होतो? तर जर नसेलच तुम्हाला आरक्षण द्यायचं तर सगळं एकत्र करून सगळ्यांना समान न्याय हक्काने एकत्र हे करा, नाहीतर ज्याच्या त्याच्या पद्धतीने आमचं आरक्षण आम्हाला द्या, नाहीतर इथून पुढची लढाई मला तरी वाटतं अत्यंत बिकट असणार.
एक मराठा, एक मराठा,
माझं गरजवंत मराठ्याच्या वतीनं महाराष्ट्रातल्या संपूर्ण गोरगरीब बांधावर, वाड्या वस्त्यावर जो गरीब मराठा आहे, जो आज बांधावर जातोय, गरिबीची काम करतोय, हमाली मापाडी सगळे वाटेन ते काम करतोय, त्या मराठ्याच्या वतीनं इशारा आहे मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे, आपण महाराष्ट्राचं व संपूर्ण महाराष्ट्राचं व देशाचं जे काही दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ खाल्लेली आहे आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ.
शपथ, हा शपथ घेतली,
हे बघा शिंदे साहेब, परत देवेंद्र फडणवीस व अजितदादा, तुम्ही पहिला मुख्यमंत्री आहे, पहिले पहिले मुख्यमंत्री आहे तुम्ही, का तुम्ही शिवरायांची शपथ खाल्लेली स्टेजवर आम्ही पाहिलेलं आहे, आमच्या माता बहिणींनी पाहिलेलं आहे, डोळ्यात अश्रू आलेले आहे.
शब्द पाळा. दोन हजार चोवीस ला साहेबांना साफ शपथ घेतले. हा
जर या शपथीच्या विरुद्ध थोडे जरी वागले तर तुमचा सुपडा तर सापच होईल, पण तुमच्या पुढच्या पिढ्यावर कधी गुलाल पडू देणार नाही.
हे आवाज कमी कर.
आणि जर आरक्षण दिलं तर तुमच्यावर गुलाल टाकायला सुद्धा हा मराठा असाच पुढे येणार.
अरे एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आमचे जरांगे पाटील छत्रपती शिवरायानंतर दुसरे मराठ्यांना एक करणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही आरक्षण दिलं तर आम्ही तुमच्यावर गुलाल टाकायला येऊ, आणि जर आरक्षण नाही दिलं तर मराठी कशाला येतील हे साऱ्या जगाला माहिती आहे. मराठ्यांचा इतिहास यावेळेस पानिपत होणार नाही, कारण की आम्ही रसदच एवढी घेऊन येऊ राहिलो का तुमच्या दहा पिढ्या जरी दहा पिढ्या जरी आम्हाला लागल्या ना पेलाला तरी आम्ही एक एक वर्ष हलणार नाही, कारण की आता आमचा मराठा जागा झालेला आहे. आम्हाला खायची रसद, अरे एवढी इन रसद का तुम्ही उचलता उचला, तुम्ही फक्त आमची ती सोय करा. जरांगे पाटलांना सांगेल ती तुमच्याकडे फक्त आमची ती सोय करायची आहे. आणि सांभाळून ठेवतो, जर कोणी मराठा समाजावर आणि जर जरांगे पाटलावर जर कोणी भुकलं तर मजाक नाही, त्याचा कुटुंब आहे ना कुटुंब, त्याला बाथरूम मध्ये कोंडून टाकतील मराठ्याच्या बाहेर.
एक मराठा, एक मराठा.
जगाने नोंद घ्यावी असे सगळे मराठा समाजाचे आताचे आंदोलन मोर्चा आपण पाहतोय. लाखो करोडो मराठा मराठा बांधव या मोर्चांमध्ये सहभागी होतोय. अनेक मागण्या आहेत. सरकार काय करतंय? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेली ती संबंध जगाने पाहिलेली आहे. ती शपथ घेतलेली पूर्ण करतात का? कारण जरांगे पाटील सव्वीस जानेवारी रोजी मुंबई या ठिकाणी धडकणार आहे आणि एकटेच धडकणार नाही तर कोटी मराठा घेऊन त्या ठिकाणी धडकणार आहेत आणि संपूर्ण मराठा समाजाने त्या ठिकाणी वज्रमूठ बांधलेली आहे. आपण आजपर्यंत अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या सभा पाहिल्या की ज्या सभांमध्ये पैसे देऊन लोकांना सभेला आणलं जातं, मात्र या ठिकाणी उपस्थित असणारा मराठा बांधव आपला पदरमोड खर्च करून याच्यामध्ये सहभागी झालेला आहे.
पाटेच्या सभा, पाटेच्या सभा.
कॅमेरामॅन भानु शिवराळसह मी atulpardeshi, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.